बोला बोला. नमस्कार नमस्कार नमस्कार. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. ट्रॅक्टर आवाज बंद.
ट्रॅक्टरचा आवाज चालू आहे, ट्रॅक्टरचा आवाज म्हणून मी आवाज बघ बंद केला आहे. आहे का? बोला बोला तुम्ही आहे. ट्रॅक्टरचा इथं साऊंड बघा चालू आहे. बोला, इथं साऊंड बघा चालू आहे डॉल्बी. बोला इथं मी आहे. रागिनीताई म्हणतात बंद करतो चालू करतो, काय चालू आहे? अहो रागिनी ताई, इथं डॉल्बी इथं आहे हो. आज बघा गेलतो बघा मी बाहेर हो. डॉल्बीचा आवाज तुम्हाला ऐकू येतो का? गाणं इथं चालू आहे का सांगा, आहे का? कॉपीराईट येईल म्हणून बघा मी आवाज बघ बंद आहे हो, मी केला आहे. बोला बोला तुम्ही. रॉकी दादा नमस्कार नमस्कार. हो आवाज येत आहे, बोला बोला. नाही म्हणतात, बोला बोला मी आहे. Copyright right right. बोला बोला मी आहे. बोला बोला मी आहे. तुम्ही एकमेकांना बोला मी आहे. लाईव्हवर तुम्ही बघतोय तुमची लाईव्ह हो का इथं आहे. मी आता घरी चाललोय. बोला बोला तुम्ही. सर्वांचे लाईव्ह स्वागत आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार. ठीक आहे बघा, इथे इथंच आहे चालू आहे हो. आहे का चार बागवर? बोला बोला मी आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार. आमचे रॉकी दादा नमस्कार नमस्कार. Support comment, support comment. Rocky दादा, रॉकी दादा आपले जेवण झालं का? आपलं रागिनताई आपलं जेवण झालं का? बोला. सर्वांच्या लाईव्हवरती पुन्हा एकदा बघा लाईव्ह तुम्ही चालू बघा केलेले आहे. बोला बोला सर्वांनी. नमस्कार नमस्कार नमस्कार. आता जरा डॉल्बी बघा बंद बघा झाला जस्टच.
बोला बोला सर्वांनी. नमस्कार नमस्कार, मी आहे हो. बोला बोला. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. पाच जण वर शिशु आहेत, त्यांचे सुद्धा अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. दोघं जण आता राहिले बघा शिशीवर. एक दोन तीन म्हणतात तीन. नमस्कार नमस्कार, बोला बोला. लाईक करा, कमेंट करा. सर्वांच्या लाईव्हवरती स्वागत आहे. आता एक जण बघा राहिलेला आहे शिशुवर, त्यांचे सुद्धा अभिनंदन अभिनंदन. आता काय काय बघा मिनिटांना कायच बघा बंद होणार सगळं एकदमच. जेवण झालं का भाऊ? आमचं जेवण बाकी आहे बघा. आत्ता मी जेवाय घरी चाललोय. तुमचं झालं का राखी दादा? बोला बोला राखी दादा. नमस्कार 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 राखी दादा, आपले लाईव्हवरती स्वागत आहे. जेवण झालं का? आता अजून बघा, आत्ता मी घरी जाणार आणि जेवणार बघा आत्ता जाऊन. आमचं घर बघा समोर आहे बघा, इथंच बघा, ह्या डाबाखाली पुढच्या. हो झालं म्हणतात. हो हो राखी दादा, मी दुपार तुमच्या लाईव्हला आलो होतो. माझी कमेंट काय बघा शो बघा काय झालेलं नाही. आम्हाला पण सपोर्ट करा दादा. हो मी करतो करतो. बाळासाहेब दादा नमस्कार नमस्कार. बाळासाहेब दादा, आपलं जेवण झालं का? बोला बाळासाहेब दादा, आपल्या लाईव्हवरती आपले स्वागत आहे. रॉकी दादा, तुम्ही मला बिलीव देऊन ठेवा, तुमच्या टायमावर मी असतो. आमचे बाळासाहेब दादा आमचे हसतात, हसा हसा. आणि आमच्या लाईव्हला बघा रोज बघा तुम्ही दिसा, हसा हसा बाळासाहेब दादा. माणसाने हसलं पाहिजे हो, माणसाने हसलं पाहिजे. जेवण जेवण झालं, जेवण झालं आहे दादासाहेब. हो का? हो हो. आमचं आत्ता बघ बाकी आहे बघा. आम्ही आत्ता बघा जेवाय घरी चाललोय. एक नंबर लाईक डन केल्याबद्दल अभिनंदन अभिनंदन. एक नंबर लाईक डन. रॉकी दादाने आमच्या लाईक लाईक केलेलं आहे, त्यांचे सुद्धा अभिनंदन अभिनंदन. जेवण झालं आहे. तुमचं बघा लवकर असतं, आमचं बघा लाईव्हमुळे बघा टायमिंग हो. आम्ही जेवतो बघा बघा कधी बघा 8:30ला 9ला वेळ बघा मिळत असते, आम्ही जेवतो. नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. एक जण शिष्य आहे, त्यांचे सुद्धा अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. बोला बोला.